खूप मोठ्या नेत्यांची फौज आहे, पण मी सुद्धा साधा सुद्धा आमदार नाही, मी साहेबांचा लाडका आमदार आहे. मी जरी पहिल्या टर्मचा आमदार असलो तरी साहेबांचा माझ्या डोक्यावर आशीर्वाद आहे. आणि माझी जरी ताकद कमी असली तर आमच्या साहेबांची ताकद खूप मोठी आहे. कोण जर का म्हणत असेल की आमच्याकडे तिजोरी आहे, तर बँकेचा मालक आमच्याकडे आहे. आम्ही कमी पडणार नाही. भारतीय जनता पार्टीला निवडून आणणार, दोन्ही नगराध्यक्ष निवडून आणणार, अण्णांना निवडून आणणार, तेजसला निवडून आणणार. आणि साहेब अभिमानाने म्हणतील की कराड हा माझा बालेकिल्ला आहे, मलकापूर हा माझा बालेकिल्ला आहे. याच्यासाठी आपल्याला हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की आपण आमच्या पाठीशी उभं राहावा, भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी उभं राहावा. मला कधीही अपयश आलं म्हणून मी थांबलो नाही, परत परत मी तुमच्या दारात येत राहिलो आणि परत परत आल्यानंतर तुम्ही मला आशीर्वाद दिलेला आहे. मला त्या आशीर्वादाचं मोल आहे. मला माहित आहे की या आशीर्वादाने मला खूप पुढे जायचंय आणि त्यामुळे मी नेत्याला नाराज करायला थांबत नाही, नेत्याला नाराज करायला घाबरत नाही, पण जनतेबरोबर बेईमानी आपल्याकडून कधी होणार नाही, जनतेचा विश्वास कधी मी तोडणार नाही. आणि त्यामुळे आपण सगळ्यांनी माझ्यावर आशीर्वाद ठेवावा. येणाऱ्या दोन तारखेला आपण भारतीय जनता पक्षाबरोबर राहावं. आदरणीय अण्णा आणि अण्णांची सगळी टीम, आदरणीय तेजसजी आणि तेजसजीची सगळी टीम ही आपण निवडून द्या. आणि एकच लक्षात ठेवा, मी एकटा नाही, माझ्या मागं हात खूप मोठा आहे. एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.